नाशिकमध्ये हॉटेल मालकासह कर्मचाऱ्यांना मारहाण करण्यात आली आहे. दारू पिण्यास मनाई केल्यामुळे ही मारहाण झाली आहे. मारहाणीमध्ये हॉटेल मालक आणि कर्मचारी गंभीर जखमी झालेत. मारहाणीचा मारहाणीची जी घटना आहे ती सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. आपण दृश्यांमध्ये पाहतोय हॉटेल मालकासह कर्मचाऱ्यांना बेदम मारहाण करण्यात आली आहे. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेऊया. आमचे नाशिकचे प्रतिनिधी किरण गोटूर आत्ता माझ्यासोबत दूरध्वनीवरती आहेत. किरण, एकूणच ही सगळी घटना काय आहे?
अतिशय धक्कादायक ही घटना आहे. नाशिकच्या अंबड लिंक रोड परिसरात असलेल्या एका हॉटेलमध्ये ही संपूर्ण घटना घडलेली आहे. काही लोक इथे मद्यप्राशन करण्यासाठी गेलेले होते आणि त्यांना जे हॉटेल मालकांनी मनाई केली आणि त्याच कारणावरनं या हॉटेल मालक आणि कर्मचाऱ्यांना हे आलेल्या टोळक्याने हे बेदम मारहाण केलेली आहे.
जी
या संपूर्ण घटनेनंतर जो हॉटेल मालक आहे ते गंभीर जखमी आहेत, त्यांना एका खासगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलेला आहे आणि इथल्या जे हॉटेलमधले सुद्धा काही कर्मचारी या मारहाणीमध्ये जखमी झाल्याची माहिती मिळत आहे.
जी
या सगळ्या प्रकरणी नाशिकच्या अंबड पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात लोकांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि अधिक जी चौकशी आहे ते पोलीस करताना बघायला मिळत आहे.
जी धन्यवाद किरण, आपण दिलेल्या विस्तृत माहितीसाठी. नाशिकमधली ही घटना आहे. हॉटेल मालकासह कर्मचाऱ्यांना बेदम मारहाण करण्यात आली आहे. या संदर्भात पोलिसांचा तपास सुरू आहे. मारहाणीत सहभागी असलेल्यांना अटक देखील करण्यात आली आहे. एकूणच आता या संपूर्ण प्रकारामध्ये पुढे काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.